अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरी त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्यामार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज एकंदर त्याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं?
Thank you, thank you.
Sir, सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. कसं बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला आहे.
डिलीट करू नये तो डेटा.
मी असं म्हणणार आहे की EVMच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे EVM एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याचबरोबर ज्या EVM मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा EVM कोर्टाने कोर्टाच्या प्रेमायसेसमध्ये बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत 800, 850, 900 मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का, म्हणजे आता समजा 850 मतदान आहे असं धरून चालू आणि 7 उमेदवार आहेत, तर 7 उमेदवार आहेत म्हणजे 7 माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक 7 माणसाला 130 मतदान हे करायला सांगितलं, म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नवा ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला 130 मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं. म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की EVMमध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी देऊ शकतो.
वादग्रस्त आर्म डीलर वर्मा, अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला. त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की कालचं साहित्य संमेलन हे केवळ दलालीचं सुरू आहे आणि दलालांचा सत्कार शरद पवार करतात.
No comments, no comments.
सर, एकंदर माघी गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतोय आणि गणपती चारकोपचा असेल किंवा कांदिवलीचा असेल, कसं पाहताय? सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातलेले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते. कसं पाहताय एकंदर या धार्मिक विषयाकडे?
मी असं म्हणणार आहे की लोकसंख्या जशी वाढते तशी गणपतीची संख्यासुद्धा वाढते.
बरं.
त्या ह्याच्यामध्ये इथे कुठेतरी नियंत्रण येणं हे गरजेचं आहे. त्या ह्याच्यामध्ये आता पैशाचा सुळसुळाट एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की एका रस्त्यावरती 10 गणपती तुम्हाला दिसतात.
हो.
तेव्हा हा श्रद्धेचा भाग नाही तर हा खेळाचा भाग झाला असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल, त्यांनी जेवढे जुने गणपती उत्सव मंडळं जी आहेत, जुनी आहेत सगळी, त्यांना बोलवून एक योग्य ते पॉलिसी या ठिकाणी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानणार आहे. नाही तर असणारं राजकारणासाठी मंडळ काढायचं, बसवायचं, तिथे जे काही चालतं ते चालतं त्याच्यामध्ये, परंतु उपासनापेक्षा हेटाळणी अधिक त्या ठिकाणी निर्माण होते अशी परिस्थिती आहे. तर त्याला कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे या मताचा मी आहे.
सर, परभणी आणि बीडच्या घटनेला 2 महिन्यांहून अधिकचा काळ झालेला आहे. बीडच्या घटनेतला आरोपी अद्याप फरार आहे, तर परभणीतून अद्यापही जशी पाहिजे तशी एकंदरीत भूमिका समोर आलेली नाही.
आणि धसची असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर आलेली आहे. म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झालं तर असणारं सेटल करा, देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला तर त्याला असणारा न्याय द्या. ही जी धसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी भूमिका असं मी त्या ठिकाणी मानतोय.
ते वारंवार असंही म्हणतात.
त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा असं वेळ मागितलेली आहे. कारण का लातूरची जी घटना आहे, परभणीच्या घटनेमध्ये असणारा आम्ही फार काही हस्तक्षेप करू शकत नाही आहोत. याचं कारण असं आहे की ती कस्टोडियल डेथ आहे आणि कस्टोडियल डेथ असल्यामुळे मॅजिस्ट्रेटनीच ती इन्क्वायरी चालू केलेली आहे. त्यांची जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत पुढे आम्हाला काही जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु लातूरमधली असणारी जी घटना आहे ती घटना म्हणजे एक ऑनर किलिंगची असणारी घटना आहे आणि त्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांची मी वेळ मागितलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिथे एक ऑनर किलिंगच्या संदर्भातली एक महाराष्ट्र शासनाची पॉलिसी आली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि हे जे द्वेष पसरवणारा भाग जो आहे तो मला वाटतं इथल्या राजकारण्यांनी थांबावा अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, काल तुम्ही मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट सुद्धा घेतलेली आहे. काय मुद्द्यांवर चर्चा होती.
ते माझी असं मी कालही रात्री म्हणालो होतो तिथे असताना की मुलुंडला एका महिलेची जागा बिल्डर असताना घशाखाली घालायला बघत होते.
अनेक.
कोकण कमिशनरनी आदेश दिलेत की ती जागा त्यांची आहे आणि त्यांनाच मिळाली पाहिजे. त्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी ॲडिशनल कमिशनर कोकण विभाग जे आहे त्यांनी फेरफार उताराच्या निमित्ताने ती जमीन पुन्हा त्यांच्याकडून काढून घेण्याचा असणारा प्रयत्न घेतला. अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये अपील जे आहे ते मंत्री महोदयांकडेच त्या ठिकाणी आहे. ते अपील आम्ही दाखल केलं होतं, काल हिअरिंगला होतं, पण दिवसा ते नसल्यामुळे रात्री ते असणारं हिअरिंग त्या ठिकाणी झालं, स्टे ऑर्डर झालेली आहे आणि 7 तारखेला त्याचं असणारं फायनल ऑर्डर आहे. त्याच्यामुळे BJPचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे ह्यांना भेटायला मी गेलो नव्हतो, तर मंत्री बावनकुळे ह्यांना मी भेटायला गेलो होतो.
बाळासाहेब, एक मुद्दा विशेष चर्चेला आहे. धनंजय मुंडेवरती खूप आरोप प्रत्यारोप होत आहेत. अंजली दमानी आरोप करतायत, इतर विरोधातले लोक पण आरोप करतायत. नैतिकता म्हणून या अगोदर पण मंत्र्यांचे राजीनामा घेतले गेले किंवा दिले गेले. एका वाक्यावरून आर. आर. पाटलांनी राजीनामा दिला. नैतिकता म्हणून तुम्हाला काय वाटतं, राजीनामा द्यावा की नाही धनंजय मुंडे?
ते माझ्या अंदाजानं तुम्ही RR पाटलांचं जर म्हणत असाल, ते गृहमंत्री असताना आणि ह्याच्यामध्ये दबाव टाकून राजीनामा दिलेला आहे. त्याच्यामुळे असणारा आणि तो प्रचंड दबाव मलाही माहीत होता काय आहे त्याच्यामध्ये. उलट तो राजीनामा घेणंच पहिल्यांदा चुकीचं होतं असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचं कारण की त्यांना स्केपगोट करण्यात आला. RR Patil यांना असणारा स्केपगोट करण्यात आला, त्यांच्या अध्यक्षाकडूनच तो स्केपगोट करण्यात आला. याचं कारण की ज्या अधिकाऱ्याकडे माहिती आली होती की बोटीतून माणसं येणार आहेत मुंबईला अटॅक करण्यासाठी, ती 24 तास सॉरी 48 तास डिले केली आणि रिले केली नाही. त्या अधिकाऱ्यावरती काहीच कारवाई झालेली नाही, ते आज रिटायर्डही झालेले आहेत. त्याच्यामुळे असणारं आता जे नैतिकता नैतिकता जे म्हणत आहेत ते नैतिकता नाही, त्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी RR Patil यांचा असणारा बळी देण्यात आला होता.
धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला पाहिजे की नाही एकंदरीतच या प्रकरणात,
सर, आगामी
आज म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे.
किंवा त्यांनी नैतिकता म्हणून द्यायला पाहिजे की नाही?
याचं कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक आणि ते वर्तमानपत्र आणि TV असणाऱ्या सगळ्या गोष्टी चालवतोय. मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील, पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच. तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे.
याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखा पहिला असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार आहे. पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाही आहे, फक्त मित्रत्वाचं नातं दाखवताय, कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवताय किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस दाखवताय, मान्य वेगवेगळे रोल्स आहेत, पण ते त्या खुनाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला वाटतं त्याच्यातला महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, मुंबई
नाही, मी समर्थनही करत नाही आहे. आम्ही असताना थांबलेलो आहोत, जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण या प्रश्नावरची भूमिका घ्यायची नाही.
नाही, पण बाळासाहेब, या प्रकरणात एकंदरीतच जसे पंकजा मुंडेंनी म्हटलं होतं की वाल्मिक अण्णा कराडा शिवाय धनंजय मुंडेंचं पान पण हलत नाही. राजकीय एकंदरीत पाठबळ असल्याशिवाय वाल्मिक अण्णा मोठं होणं शक्य आहे का?
ते असेल ना, माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही, पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असताना धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का? असं ते ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असताना आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलोय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.